दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यशवंत वर्मा हे गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहेत. 14 मार्च रोजी वर्मा यांच्या निवासस्थानी आग लागल्यानंतर तेथे रोख रक्कम सापडली होती. याबाबत अधिकृत पुष्टी करताना सर्वोच्च न्यायालयाने अंतर्गत चौकशीचा अहवाल आता जारी केला आहे. या अहवालात दिल्ली पोलिसांनी दिलेले काही फोटो आणि व्हिडिओ देखील समाविष्ट आहेत. या व्हिडिओमध्ये जळालेल्या नोटा दिसत आहेत. हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे याविषयी सविस्तर जाणून घेऊयात. 14 मार्च रोजी दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यशवंत वर्मा यांच्या निवासस्थानी असलेल्या एका स्टोर रूममध्ये आग लागल्याची घटना घडली होती. त्याच ठिकाणी कथितरित्या रोख रक्कम आढळून आल्याचा आरोप वर्मा यांच्यावर करण्यात आला. या प्रकरणी भारताचे सरन्यायाधीश संजीव खन्ना यांनी दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश DK Upadhyay यांना प्राथमिक चौकशी करण्याचे आदेश दिले होते. न्यायाधीश DK Upadhyay यांच्याकडून या प्रकरणी चौकशी अहवाल प्राप्त झाल्यानंतर शनिवारी सरन्यायाधीशांनी चौकशीचे आदेश दिले आहेत. त्यासाठी 3 सदस्यीय समिती देखील स्थापन करण्यात आली आहे. या चौकशी समितीमध्ये पंजाब व हरियाणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश शील नागू, हिमाचल प्रदेशचे उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश GS Sandhawalia आणि कर्नाटक उच्च न्यायालयाचे न्यायाधीश अनु शिवरामन यांचा समावेश आहे. या प्रकरणाची चौकशी सुरू असून न्यायाधीश वर्मा यांच्याकडे कोणतंही न्यायालयीन काम सोपवू नये असे निर्देशही सरन्यायाधीशांनी दिले आहेत. दरम्यान मुख्य न्यायाधीशांचा अहवाल, न्यायाधीश वर्मा यांचं उत्तर आणि अन्य कागदपत्र यांची माहिती सर्वोच्च न्यायालयाच्या संकेतस्थळावर शनिवारी सार्वजनिक करण्यात आली. सर्वोच्च न्यायालयाच्या इतिहासात हे पहिल्यांदाच घडलं आहे की एखाद्या न्यायाधीशाच्या संबंधित प्रकरणातील सर्व कागदपत्र सार्वजनिक करण्यात आली आहेत. सरन्यायाधीश संजीव खन्ना यांनी न्यायाधीश वर्मा यांच्या अंतर्गत चौकशीचे आदेश दिल्यानंतर दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांनी वर्मा यांच्याकडे स्पष्टीकरण मागितलं होतं. त्यावर न्यायाधीश वर्मा यांनी आपलं उत्तर दाखल केलं आहे. त्यांनी आपल्यावर करण्यात आलेले हे आरोप फेटाळून लावले आहेत. न्यायाधीश वर्मा यांनी आपल्या उत्तरात म्हटलंय की मला किंवा कुटुंबातील कोणत्याही सदस्याला या रोख रकमेबद्दल माहिती नव्हती आणि माझा व माझ्या कुटुंबाचा याच्याशी काहीही संबंध नाही. त्या रात्री हजर असलेल्या माझ्या कुटुंबातील सदस्यांना किंवा कर्मचाऱ्यांना अशी रोख रक्कम दाखवण्यात आलेली नाही, असं यशवंत वर्मा यांनी म्हटलंय. त्या दिवशी मी आणि माझी पत्नी दिल्लीला नव्हतो. आम्ही मध्य प्रदेशात प्रवास करत होतो. फक्त माझी मुलगी आणि माझी वृद्ध आई याच घरी होत्या. मध्यरात्री जेव्हा आग लागली तेव्हा त्यांच्या मुलीने आणि खाजगी सचिवाने अग्निशामक दलाला कळवलं, असेही वर्मा यांनी आपल्या उत्तरात नमूद केलं आहे. तसंच आग विझवताना सगळे कर्मचारी आणि घरातील सर्व सदस्यांना सुरक्षेच्या कारणास्तव घटनास्थळावरून दूर जाण्यास सांगण्यात आलं होतं. जेव्हा आग विझवण्यात आली आणि तेव्हा घटनास्थळावर घरातले परत गेले तेव्हा त्यांना कोणतीही रोख रक्कम किंवा नोटा दिसल्या नाहीत. ही कथित रोख रक्कम आमची आहे असं सांगितलं जात आहे, त्याचा मी तीव्र निषेध करतो.
ही रोकड आम्हीच ठेवली आणि जमा केली होती, ही कल्पना पूर्णपणे हास्यास्पद असल्याचं न्यायाधीश वर्मा म्हणाले आहेत. दरम्यान या प्रकरणातील चौकशी दरम्यान नवी माहिती काही समोर येईल का, याबद्दलच्या अपडेट्स आपण वेळोवेळी जाणून घेऊ. त्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.